नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्वांना एक आनंदाची बातमी आहे. बरेच दिवस झाले आपण वाट बघत होता, कधी परीक्षा होणार आहे समाज कल्याण भरती 2024. जाहिरात येऊन 2 ते 3 महिन्याचा कालावधी लोटला होता. त्यानंतर आजच टाइम टेबल तुमचा कोणत्या शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे, कोणत्या पदाकरिता वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे TCS company मार्फत, याविषयी आपण सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी समाज कल्याण करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे, यामध्ये विविध पदाकरिता, विशेषतः महिलांकरिता गृहपाल, त्यालाच आपण वार्डन किंवा अधीक्षक असं म्हणतो, वरिष्ठ कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, वरिष्ठ लिपिक, या सर्व पदाकरिता तुम्हाला एकत्रित batch fast track revision batch स्वरूपामध्ये जॉईन करता येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपल्याला देण्यात येणार आहेत. या बॅचची जी फी आहे अत्यंत कमी दरामध्ये 555 रुपयामध्ये 1 मंथ व्हॅलिडिटी म्हणजे तुमची एक्झाम होईपर्यंत असणार आहे. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची इन्फॉर्मेशन आलेली आहे, अपडेट आलेली आहे, त्याविषयी आपण बोलणार आहोत. यामध्ये महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय, चर्चपथ, महाराष्ट्र राज्य, पुणे 1 यांच्या या कार्यालयामार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला तसेच गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण म्हणजे मेल अँड फिमेल दोघांकरिता. त्यानंतर पुढचं पद आहे समाज कल्याण निरीक्षक कनिष्ठ, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघुटंक लेखक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता तसेच पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले होते. ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची म्हणजे MCQ स्वरूपामध्ये तुमची TCS company मार्फत परीक्षा 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान, 4 मार्च ते 19 मार्च म्हणजे अजून आपल्याला 1 महिन्याचा कालावधी असणार आहे परीक्षेचा अभ्यास करण्याकरिता. विविध सत्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये घेण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचे संवर्गनीय सविस्तर वेळापत्रक खालील प्रमाणे देण्यात आलेलं आहे. यामध्ये फर्स्ट डे ला गृहपाल अधीक्षक महिला 4 मार्च 2025 3 शिफ्ट मध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे. पहिली शिफ्ट असणार आहे 9 ते 11, दुसरी आहे 1 ते 3 आणि तिसरी शिफ्ट असणार आहे 5 ते 7. त्याचा रिपोर्टिंग टाइम तुमचा 1 ते 1.5 तास अगोदर असणार आहे. त्यानंतर डे सेकंड यामध्ये गृहपाल अधीक्षक यांचीच एक्झाम असणार आहे 3 शिफ्ट मध्ये. पुढे 5 मार्च झालेला आहे. त्यानंतर 6 मार्चला पण गृहपाल अधीक्षक महिलांकरिता जी 93 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. 93 आणि 63 हे दोघांकरिता सर्वसाधारण जागा भरल्या जाणार होत्या. यापैकी 5, 4, 5 आणि 6 तारखेपर्यंत ज्या 3 शिफ्ट होणार आहे, गृहपाल अधीक्षक महिलांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर पुढची जी शिफ्ट आहे 7 मार्च, यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक तिन्ही शिफ्ट 9 ते 11, 1 ते 3 आणि 5 ते 7 या 3 शिफ्ट मध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकची परीक्षा होणार आहे. परत 7 मार्च नंतर 10 मार्चला गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण या 3 जे शिफ्ट आहे तिन्ही शिफ्ट मध्ये गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण म्हणजे मेल आणि फिमेल या दोघांची ज्यांनी फॉर्म भरले आहे त्यांची एक्झाम होणार आहे. त्यानंतर डायरेक्ट 10 मार्च नंतर 11 मार्चला गृहपाल अधीक्षक त्याच पदाची असणार आहे परीक्षा. त्यानंतर 12 मार्चला समाज कल्याण निरीक्षक, त्यानंतर सेकंड शिफ्ट उच्च श्रेणी लघुलेखक, समाज कल्याण निरीक्षक आणि लघु टंकलेखक 12 मार्च 2025 9 ते 11 या वेळेमध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. पुढचा दिवस आहे डे 7, यामध्ये डे 8 मध्ये 17 मार्च समाज कल्याण निरीक्षक, म्हणजे आपण विचार करू शकता किती 10 ते 15 सीट मध्ये ही एक परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे समाज कल्याण निरीक्षक आणि गृहपाल पदाकरिता, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये अर्ज आलेले दिसतात, यावरून आपल्याला समजत आहे. डे 9 18 मार्च समाज कल्याण निरीक्षकची एक्झाम असणार आहे, किती 18 आणि 19 मार्च 3 शिफ्ट मध्ये. पुढे त्यांनी दिलेलं आहे बघा, उमेदवारांना 25/2/2025 पासून प्रवेशपत्र ऑनलाईन स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. या लिंकवरती samajkalyanmaharashtra.government.in description box मध्ये पण लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल आपण जॉईन करायचा आहे, त्यावरती आपल्याला लिंक उपलब्ध असणार आहे. संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेचे वेळ, तारीख, परीक्षा केंद्र, सूचना व इतर महत्वाच्या आवश्यक माहितीचा समावेश असणार आहे. प्रवेशपत्रामध्ये नमूद सर्व सूचनांची अंमलबजावणी करणे अनिवार्य असणार आहे. दिव्यांग उमेदवार लेखनिक व अनुग्रह कालावधीतील बाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्याचा आपण अवलोकन करायचं आहे. सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे ते आपण नंतर जे पेपरचा पॅटर्न आहे थोडा चेंज झालेला आहे. सर्वसाधारण सूचना ग्रुप टाइम लेवल या परीक्षेकरिता पण असणार आहे, त्या संदर्भामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यानंतर बघा, अंगणवाडी सुपरवायझर असेल, महिला बाल विकास ज्यांची आता 10 फेब्रुवारी पासून परीक्षा आहे त्यांच्याकरिता, त्यासोबतच समाज कल्याण निरीक्षक, समाज कल्याण गृहपाल अधीक्षक, वरिष्ठ लिपिक या सर्व पदाकरिता fast track revision batch start झालेली आहे. या बॅचचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल, 50% ऑफर आहे, 555 रुपयामध्ये 1 मंथ व्हॅलिडिटी आपल्याला देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 801045.
88010457760 या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. परत ऍडमिट कार्ड जे तुम्हाला 25 तारखेपासून उपलब्ध होणार आहे ते कलर प्रिंट मध्ये काढायचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक्झामच्या वेळेस प्रॉब्लेम येणार नाही. परत तुमचं जे आयडेंटिटी कार्ड आहे, आधार कार्ड चालेल, लायसन्स चालेल किंवा वोटिंग कार्ड चालेल, त्याची पण एक कलर प्रिंट काढून घ्यायची आणि ओरिजिनल पण आपल्या जवळ राहू द्यायचा आहे. आता आपल्याकडे खूप कमी कालावधी राहिलेला आहे, एकाच महिन्याचा समाज कल्याण करिता आणि महिला बाल विकास करिता 4 ते 5 दिवसाचा. ज्यांची 17 तारखेला आहे त्यांच्याकडे आहे अजून 10 दिवसाचा वेळ. तर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहे यामध्ये डेमो पेपर असणार आहे, टेस्ट सिरीज फ्री मध्ये अवेलेबल असणार आहे, नोट्स फ्री मध्ये अवेलेबल असणार आहेत. त्यासोबतच योग्य तुम्हाला मार्गदर्शन शेवटच्या टप्प्यामध्ये कशा स्वरूपाचा अभ्यास करायचा आहे त्या सर्व पेपर सॉल्व्ह केल्यानंतर पेपर विश्लेषण पण घेतलं जाणार आहे. या सर्व सुविधाचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. ओके, आपल्याला तसेच जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. समाज कल्याण करिता जे नवीन पॅटर्न आलेला आहे परीक्षेचा त्या स्वरूपामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. ओके, धन्यवाद सर्वांचे.